राज्यसभेचे खासदार भाजपा नेते डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात वक्तव्य केल्याने बुधवारी काँग्रेसचे नेतेसह पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बोंडे यांच्या विरोधात चांगलाच रोष व्यक्त केला होता. बोंडे यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करीत पोलीस आयुक्तालयात ठिय्या आंदोलन सुद्धा केले होते. अखेर पोलीस आयुक्त navichandrareddy यांच्या आदेशाने राजापेठ पोलिसांनी खासदार बोंडे यांच्या विरोधात कलम 365 192 अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणात पोलीस आयुक्त navichandrareddy यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे.
नाही, आज सकाळी जो मीडियामध्ये बाईट व्हायरल झाला होता त्या संदर्भात काँग्रेस पार्टीचे डेलिगेशन या ठिकाणी आलं होतं आणि त्यांनी निवेदन दिले की कायदेशीर कारवाई करण्यात यावी ह्या बाईटवर, ज्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि इतर सर्वजण दुखावलेले आहेत आणि ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं त्यांचा जो डेलिगेशन होता त्या डेलिगेशनच्या संदर्भात पोलीस स्टेशन राजापेठ येथे तक्रार देण्यात आलेली आहे आणि त्या फिर्यादीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन राजापेठ येथे सुरू होती. आता गुन्हा दाखल झालेला आहे, प्रोसिजर सुरू आहे आणि कारवाई जी आहे त्या अनुषंगाने करण्यात येत आहे.
कुठले कुठले कलम दाखल झालेले आहे आणि त्यामध्ये ते काँग्रेस कार्यकर्त्यांनी अटकेची मागणी केली होती, अटक होऊ शकते.
यामध्ये जे धमकी देणे आणि याच्या विरोधात बोलणे, इतर व्यक्तीच्या विरोधात, या संदर्भात जो काही फिर्यादमध्ये आलेला आहे त्या अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे.